नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन करत आहे. खरंच यामधील कलाकारसुद्धा एकापेक्षा एक आहेत. परंतु पारू या मालिकेच्या चाहत्यासाठी मोठी वाईट बातमी समोर आली आहे. चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मालिका विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुम्हाला पाहता येतील. तर मित्रांनो, पारू या मालिकेत दिशाची एंट्री झाली आहे. दिशाच्या एंट्रीने मालिकेत मोठा ट्विस्ट आलेला आहे. यामध्ये चक्क आदित्यचे निधन होताना दिसणार आहे. आदित्य या पात्राचे निधन होणार असल्यामुळे मालिका एका वेगळ्याच ट्रॅकवरती आली आहे. तर आदित्य हे पात्र प्रसाद जावेद यांनी साकारलं आहे. त्यांच्या या निधनाचे झालेले पात्र पाहून चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. परंतु आदित्य हे पात्र मालिकेचे मुख्य पात्र आहे. ते सहजासहजी मालिका सोडू शकत नाही. तर मित्रांनो, पारू या मालिकेत आता आदित्यचा पुनर्जन्म किंवा वेगळे रूप पाहायला मिळणार आहे. तर काही प्रेक्षकांचं या मालिकेवर प्रचंड भडकले आहेत. असा वाईट ट्विस्ट दाखवण्यापेक्षा मालिका एकदाची बंद करा असं म्हणत आहेत. तर मित्रांनो, पारू ही मालिका पाहताय का आणि या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.